यावर आदित्य ठाकरे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
आणि ह्या धक्कादायक गोष्टी ह्याच्यात नक्की सरकार करते तरी काय, सरकार आहे की नाही, चालतंय की नाही, हा एक मोठा प्रश्न निर्माण करत आहे. आणि ह्या धक्कादायक गोष्टी ह्याच्यात नक्की सरकार करते तरी काय, सरकार आहे की नाही, चालतंय की नाही, हा एक मोठा प्रश्न निर्माण करत आहे.
आता एक मोठी बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. गिरीश महाजन यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतल्याची माहिती सध्या समोर येते. पालकमंत्री पदाला स्थगिती दिल्यानं या दोन्ही नेत्यांनी भेट घेतल्याची माहिती समोर येते. उद्या Eknath Shinde आणि चंद्रशेखर बावनकुळेंमध्ये चर्चा होणार असल्याची देखील माहिती समोर आली आहे. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. गिरीश महाजन यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली आहे. पालकमंत्री पदाला स्थगिती दिल्यानंतर या दोन्ही नेत्यांमध्ये भेट झाली आहे. त्याबरोबरच उद्या Eknath Shinde देखील चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच पालकमंत्री पदाला स्थगिती दिल्यानंतर आता राजकीय वर्तुळात हालचालींना वेग आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. गिरीश महाजन यांना नाशिकच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली होती, मात्र दादा भुसे नाराज असल्याची चर्चा रंगू लागली होती. आता याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली होती.
बावनकुळे साहेबांची माझी भेट मंत्रालयात झाली, आम्ही इथेही बसलो, पण इथे कुठे पालकमंत्रीचा विषय नाही. संघटनात्मक आमचे संघटने सगळे पदाधिकारी महामंत्री बसलेले आहेत, म्हणून मलाही बोलवलेलं होतं उत्तर महाराष्ट्राच्या संदर्भावर चर्चा करायला. परवा अमित भाई येत आहेत नाशिकला, त्र्यंबकेश्वरला, त्या संदर्भामध्ये चर्चा झाली कार्यक्रमाच्या संदर्भात, दोन तीन कार्यक्रम आहेत. बाकी काही विषय नाही. पालकमंत्री पदाचं जाहीर झालं होतं, पण दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री महोदयांनी ते थांबवलेलं आहे नाशिक आणि रायगड. ठीक आहे, आता काही त्यांची अडचण असेल पक्षाची किंवा इतर आमच्या मित्र पक्षाची, पण ते थांबवलेलं असेल.
याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, पालकमंत्री पदाला स्थगिती दिल्यानंतर गिरीश महाजनांनी बावनकुळेंची भेट घेतली आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, आपण बघू शकतो की नुकतीच गिरीश महाजन आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची मुंबईमध्ये जी आहे ती भेट झाली आहे. पस्तीस ते चाळीस मिनिटं जी आहे या दोघांमध्ये ही भेट जी आहे चंद्रशेखर बावनकुळे यांचं शासकीय निवासस्थान असलेलं विजयदुर्ग या ठिकाणी जी आहे ही भेट झाली आहे. आपण बघितलं तर गिरीश महाजन यांची पालकमंत्रीपदी जी आहे नाशिक जिल्ह्याच्या वर्णी लागली होती आणि त्यानंतर कुठेतरी शिवसेना ही नाराज आहे रायगड जिल्हा आणि रायगड जिल्हा आणि नाशिक जिल्हा याच्या पालकमंत्री पदावरनं, त्यामुळे कुठेतरी स्थगिती जी आहे पालकमंत्री पदाला देण्यात आली होती आणि त्यानंतर प्रथमतःच गिरीश महाजन जे आहेत ते या ठिकाणी मुंबईला पोहोचले आणि चंद्रशेखर बावनकुळे जे या आधी जे आहेत प्रदेश अध्यक्ष होते महाराष्ट्र राज्याचे आणि सध्या आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री जे आहेत ते सध्या दावोस दौऱ्यावर गेले आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री नंतर समजा सरकारमध्ये कोणी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहे किंवा वरिष्ठ नेते आहेत तर ते चंद्रशेखर बावनकुळे, तर त्यांची चर्चा करण्यासाठी जे आहेत ते या ठिकाणी आले होते. अर्थातच त्यांनी त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली आहे, पण कुठेतरी खरं उत्तर जे आहे ते त्यांनी दिलेलं नाही असं देखील आपल्याला लक्षात येत आहे. आणि या भेटीनंतर आता पुढे नेमकं काय होणार, पालकमंत्री पद हे गिरीश महाजन यांच्याचकडे राहत आहे की शिवसेनेकडे कोणाकडे जात आहे का, हे पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे. पण सध्याची मोठी घडामोड जी आहे ती हीच आहे की गिरीश महाजन हे चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि त्यांच्या मनातली जी भावना आहे स्थगिती आल्यानंतर पालकमंत्री पदाची ती त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे भाजपमध्ये आता पालकमंत्री पदाला स्थगिती दिल्यानंतर या नेत्यांच्या भेटीगाठी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे शिवसेनेमध्ये देखील पालकमंत्री पदाला स्थगिती दिल्यानंतर नेत्यांच्या भेटी सुरू झाल्यात का, या संदर्भात काय अधिक माहिती?
अर्थातच Eknath Shinde जे आहेत ते देखील ठाण्यामध्ये जे आहेत ते पोहोचलेले आहेत. तातडीने ते तिकडनं दरेगाव सातारा या ठिकाणावर निघाले आणि ठाण्यामध्ये ते पोहोचलेले आहेत आणि शिवसेनेचे नेते देखील जे आहेत त्यांना भेट घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेमकं आता सुरू काय आहे महायुतीमध्ये, सगळं पालकमंत्री पदावरनं जे वाटप झालेलं आहे तर ठरल्यानुसार झालेलं नाहीये असं देखील सूत्रांकडनं जी आहे माहिती मिळत आहे. आधी चर्चा झाली होती की रायगड आणि नाशिक हे दोन्ही पालकमंत्रीपद शिवसेनेकडे राहतील, पण मात्र जेव्हा यादी आली, जेव्हा अधिकृत पत्र आलं पालकमंत्री पदाच्या वाटपबद्दल, त्यावेळेस तिथे भाजपचे दोन्ही जे आहेत, एक राष्ट्रवादी रायगडला गेला आणि त्यानंतर या ठिकाणी भाजपला नाशिकला गेलं होतं. नेमकं यामध्ये आता पुढे काय होणार हे पाहावं लागणार आहे. सध्या भेटीगाठी ज्या त्या वाढलेल्या आहेत.
नक्कीच शुभम, त्यामुळे आता या पालकमंत्री वादासंदर्भात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.